ते ओल्ड व्हर्जन होतं, न्यू व्हर्जन आहे ना कडक आहे, कडक. फार खराब रोड आहे, म्हणजे 1.5-2 किलोमीटरचाच पॅच आहे, पण भरपूर खराब आहे. चला त्याचा आता फायदा घेऊया आपण, गाडीचं सस्पेन्शन टेस्ट करूया. मित्रांनो, ही आहे आपली suzuki Gixxer SF. पूर्ण konkan रिजन मध्ये म्हटलं तरी चालेल. पाऊस हा चांगला पडतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव निखिल पवार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल journey with Nikhil. मित्रांनो, आज आपण चाललोय ते राईडला, ते पण suzuki सोबत. विघ्नेश्वरा suzuki आलोय, चिपळूणची आपली शाखा आहे तिथे. आणि आज आपण बाईक घेऊन जाणार आहोत ती suzuki Gixxer SF. ह्या बघा, सर्व आपले जे suzukiचे क्लायंट्स आहेत ना, त्यांच्या ह्या बाईक्स आहेत. ग्रुप तयार केलेला आहे मस्तपैकी, आणि आपण सुद्धा त्यांच्यापैकी एक बाईक घेतोय आणि त्याच्याने राईड करणार आहे ते चिपळूणपासून guhagarच्या दिशेने. guhagarला बीचवर डायरेक्ट थांबणार आहे. तर आजची व्हिडिओ फुल एन्जॉय करा, कारण की आता पावसाळा सुरू होतोय. मागच्या आठवड्यात पाऊस पडूनच गेलाय, म्हणजे 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता. आता ग्रीनरीला कशी सुरुवात होते ना ते तुम्हाला दिसेलच. त्यासोबत गाडीचे फीचर्स असतील ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. चला जास्त वेळ न काढता राईडला सुरुवात करू.
एक एक लाईनीत जाऊ दे, एक एक लाईनीत जाऊ दे.
तिकडून सुरू करा, तिकडून सुरू करा. फायनली मित्रांनो, आपण निघालेलो आहे guhagarच्या दिशेने. चला, आपला प्लियन इथे थांबलाय शूट करत, त्याच्यासाठी थांबूया. मित्रांनो, हे बघा आपली गँग, 10 बाईक आहेत एकूण. सर्वजण एकत्र थांबलेत. आता आपण चाललोय ते चिपळूणवरून बायपास रोडच्या दिशेने guhagarला. आता आपण बायपास रोडला जाऊया आणि तिथून जाणार आहोत थेट मिरजोळीला उतरणार आणि तिकडून मग पुढे मार्गा तामाणे असेल, त्यानंतर शृंगारतळी, त्यानंतर guhagarच्या दिशेने जाणार. रायडर रेडी, चलो. मित्रांनो, chiplun म्हणजे एक ऐतिहासिक वारसा असलेलं शहर. त्यापैकीच एक ऐतिहासिक वारसा म्हणजे आपल्याला पाहायला मिळतो ते ही पांडवकालीन बौद्ध लेणी. पूर्वी याला पांडव लेणी सुद्धा म्हणत, पण इथे काही रिसर्च केल्यानंतर ही बौद्ध लेणी आहेत असं ते मानण्यात आलं. त्यानंतर इथे त्या पद्धतीने जतन केलं गेलंय. ह्याच्यावरचा आपला पूर्ण ब्लॉग येणारच आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. आता आपण आहोत ते बायपास रोडला, म्हणजे आपण भेंडीतून म्हणजे बावशेवाडीतून बायपासच्या दिशेने आलोय आणि आता आपण लाईफ केअर हॉस्पिटल आणि मिरजोळीच्या दिशेने उतरू.
हा बघा आपला मस्त पैकी ग्रुप चाललाय, 10 बाईक आहेत. चला यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊया, कारण की आपण लीड करतोय. सूटमुळे आपण पुढे मागे पुढे मागे होतच राहणार आहोत, पण मजा येते गाडी चालवायला. suzukiची जिक्सर मी कॉलेजला असताना मित्राची चालवलेली, ते I think 150 cc 160 ccची होती. ते ओल्ड व्हर्जन होतं, न्यू व्हर्जन आहे ना, कडक आहे कडक, मक्खन सारखी जाते गाडी. चला जाऊया आता ओव्हरटेक करून पुढे. आणि वातावरण तर एक नंबर आहे, एक नंबर. कारण की 4-5 दिवस आहे ना chiplunात, त्याच्या आजूबाजूच्या शहरात किंवा पूर्ण konkan रिजन मध्ये म्हटलं तरी चालेल, पाऊस हा चांगला पडतोय, त्यामुळे वातावरणात गारवा आहे. आजची तारीख आहे 12 मे. मे महिना असला तरी ती उन्हाची लाही लाही कळत नाहीये. आता वाजले जवळजवळ 11, तरी सुद्धा आहे ना वातावरणात गारवा छान असा आहे. आता आपण आले होते chiplun पासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गणेश खिंडीमध्ये. guhagarच्या दिशेने निघालात ना की पहिलं तुम्हाला लोकेशन सापडतं ते गणेश खिंड. आणि माझ्या उजव्या बाजूला म्हणजे या बाजूला जो तुम्ही परिसर पाहताय ना, हा पूर्ण 13 एकरचं जंगल आहे. म्हणजे जंगल म्हणजे नैसर्गिकरित्या वाढवलेलं जंगल आहे. म्हणजे इथे गेली 15 ते 16 वर्ष, I think त्यापेक्षा जास्त, इथे कोणत्याही प्रकारची वृक्षतोड झाली नाहीये किंवा इथला पालापाचोळा देखील उचलला नव्हता. त्यामुळे इथलं जंगल जे वाढलंय ना ते नॅचरल पद्धतीने वाढलं. आणि इथे मुळात म्हणजे आपल्याला पाहायला मिळतात ते वेगवेगळे पक्षी, वेगवेगळ्या जातीचे खंड्या पक्षी पाहायला मिळतात. म्हणजे आपला किंगफिशर जो जास्त करून konkan रिजनला पाहायला मिळतो, the great hornbill पाहायला मिळतो आणि त्यासोबत बिबटे सुद्धा आहे तिथे. त्यामुळे ह्या परिसरात आलात ना तर रात्रीचं येताना सांभाळून या, कोणाला इजा झाली नाही आजपर्यंत, पण येताना सांभाळून या. आता आपण तांबी नदी बघूया. मित्रांनो, ही पहा आपली तांबी नदी. तांबी नदीचा परिसर आहे हा. आणि इथे विविध कमळ पाहायला मिळतात, वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या कलरची कमळ पाहायला मिळतात. आपल्या आता रायडर ग्रुप येतोय मागून, जरा इथं 5 मिनिटं थांबूया तोपर्यंत. मित्रांनो, ही आहे आपली suzuki Gixxer SF. मस्त बाईक आहे आणि छान भारी वातावरण आहे, मस्त सुंदर.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ते शृंगारतळी गावात. आज आहे सोमवार, त्यामुळे मार्केट तुम्हाला पूर्णपणे बंद दिसेल. थोडीफार दुकानं सुरू आहेत, पण हे बघा शांतता पसरली आहे. ऍक्च्युली guhagar तालुक्यातील सर्वात मोठं मार्केट ना हे शृंगारतळीच आहे, कारण की इथं सर्व प्रकारच्या वस्तू असतील, साहित्य असतील, सेवा असतील त्या इथे मिळतात. म्हणजे हॉस्पिटल सेवा असेल, गार्डन रिलेटेड असेल, म्हणजे मेकॅनिक गॅरेज असेल, सर्व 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 काही तुम्हाला मिळेल ते शृंगारतळीमध्ये. आणि मॅक्झिमम आहे ना इकडे टेस्ट आहेत ना फार कमी आहेत, म्हणजे फार म्हणजे फ्रिक्वेन्सी कमी आहे, आहेत प्रत्येक गावात, फक्त फ्रिक्वेन्सी कमी आहे. त्यामुळे या साईडला आहेत ना जास्त करून तुम्हाला वडाप बघायला मिळेल. आता मागे तुम्ही बघितलं ते वडाप आहे ना इथे भरपूर आहे, भरपूर चालतं. मित्रांनो, आता आपण आलोय ते मोडका आगर गावात. मोडका आगरचा तिठा आहे हा. उजव्या साईडला पाहिलं तर तुम्हाला पाहायला मिळते हेदवी, वेळणेश्वर, उमराट, नरवण अशी गावं. आणि त्यानंतर पलीकडे आपण जेटी पार करून जातो ते जयगड मार्गे गणपतीपुळ्याला. इथून आहे ना गणपतीपुळे फार जवळ आहे, म्हणजे जेटीवरनं जवळजवळ फक्त अर्धा तास, जेटीवरनं उतरलो की अर्ध्या तासात गणपतीपुळे. आणि रोड असला भारी आहे ना, जसा तुम्हाला guhagarचा सुंदर रोड पाहायला मिळतोय ना त्या पद्धतीचा सुंदर रोड आहे तो गणपतीपुळ्याचा देखील आहे. आता आहे ना फक्त मागच्या वेळी मी आलेलो तेव्हा guhagarच्या मार्केटच्या जवळील जो रोड आहे ना त्याचं काम सुरू होतं, सुरू होणार होतं. त्यामुळे बघूया आता झालंय का ते, आणि जर नसेल झालं तर आपल्याला गाडीची खरी सस्पेन्शन टेस्ट करायला भेटेल, आणि झालं असेल तर उत्तमच आहे, काय प्रश्नच नाही. आता वाजलेले आहेत 12:15. गरमी अजूनही जाणवत नाही, म्हणजे konkanात आहे ना या वर्षी गरमी हा प्रकारच नाही. तसं बघायला गेलं तर चांगलं आहे, आणि तसं बघायला गेलं तर पाऊस पडेल की नाही अशी पण शक्यता जाणवायला लागली, कारण की दरवर्षी आपल्याकडे जेवढा उन्हाळा जास्त पडतो तेवढा पाऊस आपल्याला पूरक होतो. या वर्षी, मागच्या वर्षी आहे ना पाऊस भरपूर पडलेला, म्हणजे उन्हाळा त्यांचा 2024ला उन्हाळा चांगला होता, त्यामुळे पाऊस भरपूर पडला. आणि पाऊस भरपूर पडल्यामुळे 2025च्या उन्हाळ्यामध्ये आहे ना पाण्याचा साठा आपला चांगला पुरला. म्हणजे चिपळूणातील कोणत्याही तालुक्यात यंदा दुष्काळ त्या खूप मोठ्या प्रमाणात जाणवला नाही, काही गावात थोड्या प्रमाणात जाणवला, जिथं टँकर व्यवस्था करावी लागली, पण फार जाणवला नाही. पण ह्या वर्षी उन्हाळा अजिबात जाणवत नाही. जे 40-42 डिग्री जायचं ना मागच्या वर्षी गेलेलं होतं, ते ह्या वर्षी नाही गेलंय. 37-38 एवढ्यामध्येच अडकलंय. त्यामुळे बघूया पुढचे अजून 15-20 दिवस आहेत उन्हाळ्याचे, बघूया तापमान कितीपर्यंत जात आहे ते. हे आहे guhagarचं शासकीय विश्रामगृह. मित्रांनो, तुम्हाला बोललेलं ना रस्त्याचं काम करणार होते, पण अजूनही काम झालेलं नाहीये. फार खराब रोड आहे, म्हणजे 1.5-2 किलोमीटरचाच पॅच आहे, पण भरपूर खराब आहे. चला त्याचा आता फायदा घेऊया आपण, गाडीचं सस्पेन्शन टेस्ट करूया. वा, मस्त आहे, म्हणजे झटका जाणवत नाहीये. खड्डा आहे त्याच्यातनं गाडी स्मूथली पार होते. गाडीचे बाकीचे फीचर्स सुद्धा आहे ना आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी आहे ना बीचवर पोहोचूया. अजून एक खड्डा, कठीण आहे, कठीण आहे. guhagarच्या ह्या रोडचा आहे ना कधी काम पूर्ण होईल काय माहित नाही, कारण की होतं पण ते फक्त पॅच वर्क होतं, पूर्ण असं चकचकीत रोड कधीच झालेला नाही. झालेला आधी आधी असायचा, पण आता ह्या काही वर्षात 3-4 वर्षात आहे ना हा मधला 1-1.5 किलोमीटरचाच पॅच तो फार खराब जाणवतो, फार खराब आहे. बघा तुम्हाला दिसतोय समोर आपला ओमनी आहे, ती कशी जाते बघा. आणि आपल्याला मागाशी जे चिल्ले पिल्ले दिसलेले ना ते सुद्धा आहेत गाडीत. आणि समोर आलेली आहे लाल परी. आता मी खडबडीत रस्त्यावरून सुद्धा आहे ना ओव्हरटेक केलं. ओमनी गाडी होती, त्याच्या मागे ट्रक होता, त्या दोन्हींना ओव्हरटेक केलं, पण सस्पेन्शन मधनं आहे ना अजिबात त्रास जाणवला नाही, स्मूथली गाडी पास झाली. आणि हे आहे guhagarची आयडेंटिटी असलेले वटवृक्ष. इथे आलं की guhagar सिटीत आपण प्रवेश करतो असं मानतो आपण. guhagarचं प्रवेशद्वार म्हटलं ना तरी चालेल. कसलं भारी वाटतं इथं, एकदम गार गार वाटतं. चला आता डायरेक्ट जाऊया बीचवर. हे सुद्धा आलेले आहेत, I think हे घाटावरून आलेत, MH 09 म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून आलेले आहेत, जे आपल्याला chiplun पासून आपल्या सोबतच आहेत, कधी पुढे कधी मागे, ते सुद्धा आपल्या सोबत आलेत guhagarला. आतमध्ये चिल्ले पिल्ले आहेत, मगाचपासून हाय हॅलो हाय हॅलो चालू आहे. आणि हे बघा निसर्गाचं विहंगम दृश्य म्हणजेच आपला guhagarचा समुद्र किनारा.
मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे guhagar सिटीमध्ये. तुम्ही पाहू शकता व्याडेश्वर मंदिराचा मागील परिसर आता मार्केटमध्ये आहे. थेट जातोय आपण ते guhagar बीच जवळ, म्हणजे पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशन पासून आपण राईट घेतला की मैदान लागेल पोलीस स्टेशनचं. त्या मैदानाजवळ आपलं बीच आहे, तिथे जाऊया. आणि मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे ते guhagarला, guhagar beach जवळ. हा बघा, आपले सर्व बाईक्स इथे लावलेले आहेत. सुंदर सुरूच्या बनात आपण उभे आहोत आणि हा आपला ग्रुप. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे ते guhagarला, guhagarच्या बीचवर. तुम्ही सिनेमॅटिक पद्धतीने पाहिलं आपण इथे chiplun पासून guhagar पर्यंत कसं आलो ते. पण guhagarला आहे ना काहीतरी मला वेगळं पाहायला मिळतंय. guhagarला होते ते डेव्हलपमेंट कशा पद्धतीची आहे ना ती बघूया. हे बघा, इकडे आहे ना बंधारा बांधला जातोय, कारण की समुद्र आहे आणि ही जी सुरूची बन आहेत ना आपली, त्याच्यामध्ये फारसं अंतर नाही, फार कमी अंतर आहे. त्यामुळेच इथे प्रोटेक्शनसाठी, लाटांच्या होणाऱ्या मारांपासून बचाव करण्यासाठी आणि जे पावसाळ्यात उधाण मारताना त्यापासून बचाव करण्यासाठी इथं घातला जातोय तो दगडी बंधारा. आता माझ्या डोळ्यासमोर पाहायला मिळतो. इकडे 200-300 मीटर आहे, इकडे 100-200 मीटर बंधाऱ्याचं काम झालेलं आहे. चांगली गोष्ट आहे, कोणत्या ना कोणत्या पद्धतीची इथं डेव्हलपमेंट होतेच, त्यामुळे पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात इथे येतील आणि आपल्या guhagarची अजून अजून प्रगती होत राहील. इथे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी सुद्धा आहेत. हे बघा, इथे घोडा आहे, त्यानंतर आहे ना तिकडे बोटिंग आहे, बनाना राईड वगैरे आहेत, सगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी आहेत. तिथे स्पीड बोट सुद्धा आहे मित्रांनो. तर अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी असलेल्या हा guhagarमध्ये आहे ना तुम्ही नक्की या. आता आहे ना आपण गाडीचे फीचर्स तर पाहूया, पण त्यापूर्वी आहे ना जरा जेवण करूया. मित्रांनो, guhagarचा समुद्र किनारा पाहिल्यानंतर आपण आता चाललोय ते शांत आणि निवांत अशा समुद्र किनाऱ्यावर, ते म्हणजे guhagar पासून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाग बीचकडे. guhagarचा बीच आणि बाग बीच याच्यामधील जे अंतर आहे ना तिथे आहे ना ऑलिव्ह रेडली नावाचे कासवांचं संवर्धन केलं जातं. आपली मागच्या वर्षीची व्हिडिओ आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा देतो. इथे आहे ना सर्वात जास्त म्हणजे 2024 मध्ये म्हणजे भारतातील म्हटलं तरी चालेल सर्वात जास्त कासवांच्या अंड्यांचं संवर्धन केलं, त्यांना सुरक्षितपणे पाण्यात सोडण्यात आलं ते ह्याच बीचवरून. guhagar आणि बाग बीचच्या मधलाच हा परिसर आहे ना, ह्याच्या मागे ती कासवाची अंडी सांभाळली जातात. आता सीझन तर ऍक्च्युली कमी झालाय, संपलाय, त्यामुळे आता ह्या वर्षी आपण बघू शकत नाही किंवा आपण बघायला आलो नव्हतो. पण मागच्या वर्षी आपण त्याची व्हिडिओ केलेली, त्याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन मध्ये देतो. ही व्हिडिओ झाली ना की ती व्हिडिओ नक्की पहा, कशा पद्धतीने कासवांचं संवर्धन केलं जातं ते. आता जाऊया थेट बाग बीच कडे.
इथे आपण पाहतोय त्या क्रिकेटच्या मॅचेस. इथे ना कायम कायम मॅचेस पाहायला मिळतात. आणि हे बघा, मॅच खेळण्यासाठी जायला लागतं ते बोटीतून. भारी आहे की नाही konkan?
एम जिक्सर ही मोठी कम्युनिटी आहे.
एम जिक्सर.
ही जी आपली जी जिक्सर suzukiची जी जिक्सर स्पोर्ट्स बाईक आहे ही आपल्याला durable engine, long ride comfortness आणि मायलेजसाठी पॉप्युलर आणि सर्वात जास्त स्पोर्ट्स मध्ये एकमेव अशी बाईक आहे की सर्वात जास्त मायलेज प्रोव्हाइड करते. 64 kmpl कंपनीने मायलेज प्रोव्हाइड केले आणि कस्टमर फीडबॅक आहे आम्हाला की कमीत कमी ती 55च्या रेंजमध्ये ॲव्हरेज देते. आपली जी suzuki Gixxer SF आहे ती त्यांचं इंजिन आहे 155 ccचे इंजिन आहे. त्याच्यामध्ये आपल्या कंपनीने सर्वात स्ट्रॉंग बिल्ड क्वालिटी प्रोव्हाइड केलेली आहे आणि लॉंग राईडसाठी एकदम कम्फर्टेबल आहे. हे आपल्या कस्टमरच्या एक्सपिरियन्समुळे पण आम्हाला पण कळतं आणि कंपनीने जे सांगितलं आहे त्याप्रमाणे सर्वात जास्त मायलेज पण प्रोव्हाइड करते. ABS control आहे आणि दोन्ही टायर म्हणजे की ड्युएल डिस्क प्रोव्हाइड केलेलं आहे कंपनीने. आणि ही सर्वात गाडी एकदम दिसायला पण एकदम छान आहे आणि कम्फर्ट आहे आणि कॉम्पॅक्टमध्ये बनवलेली आहे. पूर्णपणे युरोपियन डिझाईन चॅसी बनवलेली आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रीट रोड म्हणजे की बाजारात तुम्हाला जे गाडीला कम्फर्टनेस येतो ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या काहीही प्रॉब्लेम येत नाही. गाडीमध्ये तुम्ही कशीही चालवा, काही चालवा, कंपनी त्याच्यामध्ये तुम्हाला 10 वर्षाची वॉरंटी देते.
तर मित्रांनो, राईड तर आता मस्तपैकी झालेली आहे. आता करूया पेट पूजा आणि त्यासाठी आपलं आपण लगून हॉटेलला, व्हेज नॉनव्हेज साठी फेमस guhagarमध्ये लगून हॉटेल आपण मागवलंय व्हेज आणि तिकडे नॉनव्हेज ग्रुप आहे आणि जेवण एन्जॉय करूया. त्यापूर्वी इथे guhagarमध्ये येऊन सुद्धा आपल्याला श्रीदेवी करंजेश्वरीचं दर्शन होत आहे ते या फोटो फ्रेम मधून. चला जेवण करूया आणि जाऊया थेट chiplunला. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे chiplunला. guhagarला मस्तपैकी जेवण झालं. जेवणानंतर आपण राईड केली थेट guhagar ते chiplun आणि आता आपण आलो ते विघ्नेश्वरा suzukiमध्ये. आपल्या 10 बाईक गेलेला, 10 बाईक मस्तपैकी 10ला गेलो, आता 4 वाजले. खूप छान ट्रिप झाली. आपण घेतलेली ती नवीन बाईक होती जिक्सर 160 GX. ह्याच्यामध्ये आहे ना जवळजवळ 2.5 लिटर पेट्रोल आपण तेव्हा टाकलेलं होतं. अजूनही गाडीत पेट्रोल शिल्लक आहे. म्हणजे इथून guhagar आहे 50 किलोमीटर, येऊन जाऊन 100 प्लस तिथे थोडंफार फिरलो म्हणजे एक 100 ते 105 किलोमीटर गाडी फिरली. 2-2.25 लिटर पेट्रोल टाकलेलं, तरी सुद्धा पेट्रोल उरलंय. म्हणजे जी कंपनी क्लेम करते 60+ ॲव्हरेज, ते ॲक्च्युली आम्हाला पाहायला मिळालं. भारी वाटलं. या आपल्या सगळ्या बाईक्स आहेत जिक्सरच्या. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया chiplunमधील, कोकणातील आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.